हा बोला.
हा, नमस्कार काका.
नमस्कार. नमस्कार.
अ, इथे मधु याचा अर्थ अ, अविभक्त गोष्ट का का अ, आवडती गोष्ट?
मधु म्हणजे नाही, ज्या आव-, आवडीची गोष्ट, आवडीची गोष्ट. मधु हा शब्द जो आहे ना, हा म्हणजे जसं मधुकर आणि मधु म्हणजे गा-, म्हणजे जी मधुमाशी जी असते, तर मधुमाशीचं आणि मधा, मधाचं जे काही रिलेशन आहे ना, त्याला मधु असं म्हटलेलं आहे.
आवडीची गोष्ट. हं. हा. हा. हो हो. हो.
तो मध या शब्दापासून मधु शब्द झाला आणि मधु हा शब्द जो आहे तो मध आणि मधा मधमाशी याच्यातलं जे नातं आहे ना, ते नातं दाखवणारं जे आहे, हा, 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 हा.
हं, हं, हं. हो. ना त्या नात्याचं द्योतक आहे ते, त्याचा द्योतक आहे ते. हं.
आलं का लक्षात आलं?
खूप छान आहे, खूप छान, खूप छान सांगितलं. नमस्कार काका, नमस्कार.
हो, आशीर्वाद आहे. स्वामी कृपा, स्वामी कृपा. बोला, पुढे बोला.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
हा बोला तपडे. हा, Shri Swami Samarth. बोला बोला. हा.
अ, एखाद्या मनुष्याचा मनुष्य समजा आत्मस्थितीमध्ये स्थित आहे की नाही याचा निकष काय स- स- जाणावा?
त्याचा निकष असाच आहे की तो अखंड प्रसन्न असतो, कधी विचलित होत नाही आणि जो सगळ्यांशी प्रेमाने, आपुलकीने, आत्मीयतेने वागतो, ज्याला सगळ्या जीवमात्रामध्ये केवळ परमात्माच दिसतो, तर तो अशा प्रकारची त्याची धारणा आणि भूमिका होऊन त्याचं आचरणही त्याप्रमाणे होतं, तर तेव्हा समजायचं की हा आत्म हा आत्मस्वरूपात आहे.
हम्म. हम्म हम्म. हा हा. हा.
पण जो काही बोललं, काही झालं की जो विचलित होतो, जो कधी पण म्हणजे असं म्हणतो की बाबा माझा अपमान का केला, माझी निर्भत्सना का केली, तर मी पण त्याचा आता बदला घेईन, असे जी काही भूमिका असते ती जीवाची असते.
हो.
आणि तो आणि त्या जीवभावातून आत्मभावात गेल्यानंतर त्याचा अपपरभाव नष्ट होतो.
हम्म हम्म.
हे त्याचं वैशिष्ट्य आहे की मी आणि तो ह्या दोन्ही शब्द त्याला राहत नाहीत.
हा.
तर सर्वत्र हे आपणच आहोत, सर्वत्र ते महाराजच आहेत, सर्वत्र स्वामीच आहेत, करता करविता महाराजच आहेत आणि सगळी व्यवस्थाही त्यांचीच आहे, त्याचं व्यवस्थापनही त्यांचंच आहे.
हो. हम्म.
काय आणि व्यवस्थापनामध्ये जे व्यवस्थापक आहेत तेही तेच आहेत.
हो.
तेव्हा व्यवस्थापन, व्यवस्था आणि व्यवस्थापक हे तिन्ही एकच असल्याची जी भूमिका जेव्हा येते तेव्हा त्या भूमिकेमध्ये तो आत्मस्वरूपामध्ये आहे असं त्या ठिकाणी सिद्ध होतं.
हो.
हा, आलं लक्षात आहे?
हो.
हा, छान.
छान समजलं. Shri Swami Samarth.
बोला.
Shri Swami Samarth काका.
Shri Swami Samarth. बोला.
गीतेमध्ये म्हणजे जो स्थितप्रज्ञाचं जी लक्षणं दिली आहे, गीतेमध्ये व्यक्त वर्णन केलेला स्थितप्रज्ञ आणि आत्मस्वरूपात गेलेला मनुष्य हे एकच का?
हो. हा. हा. हो, एकच. म्हणजे जो स्थितप्रज्ञ आहे ना तो आत्मस्वरूपात गेल्याशिवाय स्थितप्रज्ञ होऊ शकत नाही. प्रज्ञा स्थिरवणे, प्रज्ञा याचा शब्दाचा अर्थ असा की बुद्धीची स्थिर बुद्धीचं लक्षण. बुद्धी विचलित केव्हा होते? जेव्हा तो जीवभाव किंवा प्रकृतीमध्ये असेल तेव्हा. पण ज्यावेळेस तो आत्मभावात गेला तेव्हा त्याची बुद्धी जी आहे ही अटल अचल असते, ती स्थिर असते. तेव्हा स्थिर असणाऱ्या बुद्धीला स्थितप्रज्ञ असं म्हटलंय आणि जो स्थितप्रज्ञ आहे तो आत्मस्वरूपातच आहे. हा त्याचा अर्थ आहे. हा, आशीर्वाद, स्वामी कृपा.
बोला. हा बोला, पुढे बोला. हा बोला काळे साहेब बोला. हा ऐकलं पूर्ण काळे?
हो, ऐकलं व्यवस्थित. Yes.
हो, स्वामींची कृपा आहे स्वामींची.
Yes. तुमच्याशी तुमच्याशी बोलायचं आहे, पण मी त्याच्याकरता फोन करेन मला.
हो हो करा ना,
Yes, pravachan आटोपलं की नंतर फोन करतो.
करा साधारण एक दीडला करा. कोणी आलं जरी असेल, हा भक्त येतात तोपर्यंत, पण तरी पण काही हरकत नाही.
एक दीड.
भक्त आले तरी मी तुमच्याशी पाच एक मिनिटं बोलू शकतो मध्ये, काही हरकत नाही.
हो.
जरूर बोला. काहीतरी ऑक्टोबरमध्ये यायचं ठरवत आहे, मला कळालं ते, आपण बोलूया त्या विषयावर.
हा, ऑक्टोबर ऑक्टोबर एकोणतीस आणि तीस हे दिवस याच्याकरता ठरवलेले आहेत शिबिराकरता.
हा बोला मला. हो नाही ठीक आहे.
तर ते त्याच्याकरता अनुमती पाहिजे होती.
आणि वार कोणते, वार कोणते येतात त्या दिवशी, वार कोणते येतात?
वार आता लक्षात नाहीत माझ्या.
बरं असो, पाहू आपण, पाहूया आणि ठरवू आपण.
या या
पाहू आणि चालेल चालेल. हा चला, आशीर्वाद आहे.
येस.
करा फोन. कल्याण. चला बोला, पुढे बोला.
नमस्कार काका.
हा न कसे आहेत देश सगळे देशपांडे साहेब?
नमस्कार. छान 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 आहे आपली कृपा.
हा, त्यांची कृपा आहे महाराजांची, पूर्ण दिव्य कृपा आहे आणि ती कृपा अशीच अखंड राहो काय असंच मी महाराजांना प्रार्थना प्रार्थना
छान आहे, छान. हो. अगदी अगदी अगदी. हो, Swami Samarth.
बस. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. हो ना, त्यांचं काढा ना.
Swami Samarth काका.
हा बोला मेधाताई बोला.
नमस्कार. खूप छान वाटलं.
नमस्कार. हा
हो, छान ऐकलं पूर्ण. थोडं अवघड आहे.
हा
वेगवेगळे कंगोरे दिलेत त्याला.
हो हो
वेगवेगळे, त्यामुळे छटा आहेत त्याच्या वेगवेगळ्या.
नाही आहे. असं आहे बघा की आपण जेव्हा खूप लक्षपूर्वक ऐकतो तेव्हा हे खूप चांगलं ह्याच्यात ज्ञान आहे असं आपल्याला समजायला लागतं. पण ते ज्ञान परिपूर्ण आकलनात येत नाही काय, पण आकलनात जरी नाही आलं तरी जर आपण हे रेकॉर्डेड असतं, आपण पुन्हा पुन्हा ऐकलं, हे कशा करता येतं, थोडक्यात त्याचा आशय आणि उद्देश काय हे जर आपल्याला कळालं तर मग संबंध जो काही विवेचन असतं तेही आपल्याला लक्षात यायला लागतं.
हां, बरोबर.
तर याचा मुख्य जो उद्देश आहे तो उद्देश हा आपण स्वतः त्या आत्मस्थितीत जाणे आणि आपल्याला दिसणारं जे दृश्य आहे त्या दृश्यामध्ये सुद्धा जे अदृश्य आत्मतत्व आहे त्या आत्मतत्वाचं आकलन करणे आणि एकरूपता नंतर प्राप्त करणे हा त्याचा उद्देश आहे. आणि आशय सुद्धा तोच आहे की आपल्याला दिसणाऱ्या गोष्टी ह्या भिन्न भिन्न आहेत, म्हणून इंद्रिय संघात असा शब्द वापरला, शरीरी आहे काय असं म्हटलेलं आहे. पण जेव्हा आत्मा म्हटल्यानंतर तो शरीरी होऊ शकत नाही, तर तो आत्मा हा एकमेव अद्वितीय आहे, त्याला काही वेगळी उपाधी नाही.
हां.
देही ही उपाधी झाली तर ही उपाधी सुद्धा आपण निरुपाधिक स्थितीमध्ये जाणं हा त्याचा उद्देश आहे आणि हा त्याचा मुख्य आशय आहे. म्हणून हे सर्व सुरुवातीला इंद्रिय संघात सांगत सांगत शेवटी सांगितलं की ह्याच्यामध्ये जो अमृतमय पुरुष आहे आत्मा, पण जीवात्मा जो आहे तर तो नष्ट होत नाही, तर त्याचा जीवभाव नष्ट होतो.
आमचे Gurudev.
तसं तुम्ही आम्ही आमचं जे अस्तित्व आहे हे अस्तित्व कधीच नष्ट होत नाही, पण त्या पण ह्या शरीरामध्ये जी आसक्ती आहे तर ती मात्र नष्ट होणार व्हायला पाहिजे, नष्ट होणारी आहे हे याच्यामध्ये सांगितलंय.
इथं आलते ना ते, इथं आलते ना, पुण्यात आलते.
आणि म्हणून आपण आपल्या आत्मस्थिती आत्मभावात
आपल्या इथे म्हणजे, अं, कार्यक्रम होते दक्ष हे होतं. ऐका ना कुठं?
कोण बोलताय कोण बोलताय मध्येच? चला ठीक आहे. हा मेधाताई आशीर्वाद.
Shri Swami Samarth.
Shri हा आवाजाची गडबड आहे तुमची. काल काल सुद्धा तुमच्या आवाजाची.
आता आता
हा आला आला आता आला.
आज मी पाहिलं की आपलं झूम लागतं की नाही बघू म्हटलं.
हा काय काय
झूम म्हटलं आपलं लागतं की नाही बघू म्हटलं जरा.
हो ना, तेच म्हटलं. <laughs>
छान झालं.
कालचं सेशन आपलं त्यामुळे गडबड झाली सगळी.
नाही पण आपल्याकडे जमलं ना आपलं.
हो छान छान.
हो. नंतर आपण बोलणं झालं त्यामुळे छान झालं.
हो नाही ठीक आहे, काही हरकत नाही. आणि आजचं प्रवचन ऐकलं का?
नाही नाही मी आता आलो, मी जरा वेगळ्या कामात होतो, पण मला एकदम सेन्स झालं, म्हटलं आपण पहिले झूम टेस्ट केलं पाहिजे.
बरं बरं, काय हरकत नाही. <laughs>
ही अपॉर्च्युनिटी मिस करतच कामा नये.
चांगलं झालं नाही, या ऑपॉर्च्युनिटीमुळे झूम टेस्ट करून घेतलं तुम्ही. छान छान, आशीर्वाद. स्वामी कृपा, स्वामी कृपा. बोला बोला. हा माधुरी ताई बोला.
Shri Swami Samarth काका.
स्वामी समर्थ. बोला बोला बोला. खूप दिवसांनी तुम्ही येत आहे त्याच्यावर स्क्रीनवर.
हा. हो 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 काय थोडी व्यस्तता असते आणि आठवण असते, पण मग साडे अकरा पावणे बारा होतात. आज सुद्धा उशीर झाला, पण म्हटलं आज जॉईन व्हायचंच.
बरं बरं.
आणि खूप छान होतं.
ऐकलं का मग शेवटचं शेवटचं ऐकलं पूर्ण?
हो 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 ऐक ऐकलं ऐकलं ऐकलं.
छान. हा आणि हो
हो, परा प्रकृती पुरुष आणि अ, सातवा अध्याय आणि अ, पुरुष पुरुष हा प्रकृतीपासून कसा भिन्न आहे.
हो हो
प्रकृती हे एक फक्त एक्सप्रेशन असतं.
हो
जसं शिवा तत्व आणि सृष्टी हे अ, जसं शिवाचं एक्सप्रेशन आहे फक्त व्यवस्था चालण्यासाठी, तशी ती प्रकृती असते आणि मग ती गुणात्मक असते.
हा बरोबर.
आणि खूप छान होतं. अ, खूप मस्त.
हो छान, छान.
हा, एक आता एक नवीन ना मूवी आलेला आहे, नरसिंहा.
हा
हा हा. तर अ, काल संध्याकाळीच आम्ही बघितला आणि अ, साक्षात दर्शन होतं तिथे, कारण तो व्ही एफ एक्स इफेक्टनी बनवलेली मूवी आहे साऊथच्या लोकांनी.
बरं.
बरं बरं अच्छा.
भक्त प्रल्हाद आणि भक्त प्रल्हाद आणि वराह अवतार, हिरण्यकशिपू आणि अ, नरसिंह अवतार कसा होता ना, तर इतकं ते विश्वव्यापक दर्शन झालं तिथे अ, श्री विष्णूंचं.
बरं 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 अच्छा.
हां, तिथे सगळ्या प्रत्येक प्रत्येक कणाकणामध्ये मी आहे हे जे त्यांनी दाखवलं आणि मग त्याच्यानंतरची जी अवस्था होती त्या प्रल्हादाच्या जीवाची, एकदम आनंदमय अवस्था.
हो हो हो.
आणि तुम्ही जसं सांगितलं समाधी अवस्था म्हणजेच काय की तो तो जीव जीवात्मा विचलित होत नाही कशाच कशानेच.
हा.
तो सतत त्या त्याच्या आत्मीयतेमध्येच असतो आणि तो त्या त्याचे अ, पिताजींना सुद्धा अ, म्हणजे त्याच्यावर किती अनंत अत्याचार केले जातात त्याला जीवनिशी मारण्यासाठीचे, तरी सुद्धा तू त्यांना क्षमाच करतो.
नाही ते- हो.
शेवटी सुद्धा भगवंताकडूनही क्षमा करवतो.
क्षमा मागतो. हो. यांना क्षमा करा आणि मुक्ती द्या, मुख्य म्हणजे.
हां, तर हो, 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 हो.
इतकं पापकर्म केल्यानंतर त्यांना अनंत जन्म मृत्यूच्या ह्याच्यातून जावं लागेल, तर त्यांना त्याच्यातून तुम्ही वाचवा.
त्याच्यामुळे हो. हं, हं.
आणि मला तेच वरतने वरदान विचारलं तर हेच वरदान आहे की या माझ्या अशा ह्या पित्याला सुद्धा तुम्ही क्षमा करा आणि मुक्ती द्या.
हं.
तर हे जे काही विचाराची बैठक आहे ना, ही विचाराची बैठक सर्वत्र एकच परमात्मा आहे ही धारणा आहे.
हो, हो. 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 हं.
आणि त्यामुळे परमात्म्याने परमात्म्यालाच क्षमा करायची. म्हणजे याचा अर्थ असा की त्याच्यावर चढलेली ज्या उपाधी आहेत त्या उपाधी नष्ट कर, हा त्याचा अर्थ आहे.
हो, हो.
म्हणजे मनुष्य जो आहे ना, तो मी अमुक प्रकारचा आहे, अमुक नावाचा आहे, अमुक प्रसिद्धीचा आहे, धनधान्य असणारा, समृद्धी असणारा असा मी आहे, ह्या सगळ्या उपाधी आहेत.
हो, हो. हं. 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 हो.
तर तो निरुपाधिक जेव्हा होतो तेव्हा तो आत्मस्वरूपात जातो आणि त्या उपाधी ह्या दूर व्हाव्यात हीच परमेश्वराकडे प्रार्थना केलेली.
हो.
मनुष्य काय करतो, मनुष्य स्वतःच्या कर्तृत्वाने पुष्कळ काही मिळवतो आणि त्या कर्तृत्वाचा जो अभिमान असतो ना तो त्याचा सुटत नाही काय.
हो. हं. हो, हो.
तेव्हा त्याच्यापेक्षा त्याने नेहमी कर्तव्य करावं, कर्तृत्वभाव सोडावा, कर्तव्यभाव ठेवावा आणि कर्तव्यातून ही जगताची सेवा करण्याकरता सर्व काही समर्पण करावं, तेव्हाच तो निरुपाधिक होईल आणि मुक्त होईल.
हं.
हीच ती काय श्रुती म्हणजे सगळ्या उपनिषदातून सुद्धा आणि भगवद्गीतेतून हेच सांगितलेलं आहे काय, तोच संदेश आहे.
हो. हं.
छान, खूप छान.
हो. Shri Swami Samarth.
हा, ठीक.
अष्टांग दंडवत.
स्वामी आशीर्वाद आहे, स्वामी कृपा.
Swami Samarth काका, संजय बोलतो.
हा बोला.
अ, देहबुद्धीतून आत्मबु हा हा देहबुद्धीतून आत्मबुद्धीत जाण्यासाठी गुरुकृपा आणि नामस्मरण म्हणजे हे दोन रामबाण असतील ना?
हा संजय बोला बोला बोला. हो निश्चितच, यात काही शंकाच नाही. गुरुची कृपा असल्याशिवाय तर शक्य नाही आहे. आणि नामस्मरण जे आहे ते नामस्मरणाचा विशाल अर्थ कळाला पाहिजे की नाम हे फक्त वैखरीने घ्यायचं नाही आहे, तर ते नाम परावाणीपर्यंत गेलं पाहिजे आणि नामीच नाम घेतो हा आपल्याला अनुभव आला पाहिजे. तेव्हा नामस्मरणातून नाम हे श्रवणापर्यंत आपण गेलं पाहिजे. तेव्हा आपल्याला शांत बसल्यानंतर सुद्धा नामाचं श्रवण कर झालं पाहिजे, ही एक सहज स्थिती आली पाहिजे. आणि आपोआप जेव्हा नामस्मरणातून नामश्रवणात जातो तेव्हा श्रवण प्रक्रिया ही प्रयत्नपूर्वक नसते, तर ती सहजतेने होते. पण ज्यावेळेस जीभ काम करते तेव्हा जीभ ही मायेने भरलेली असते. तेव्हा जे नाम घेतो आपण त्या जिभेने, तेव्हा नामस्मरणाचा प्रारंभ आहे, पण त्याचा अंत जो आहे ना तो मात्र परमेश्वराशी अभिन्नता होण्यामध्ये आहे. तो तिथपर्यंत प्रवास आपला पूर्ण झाला पाहिजे. तो झाला म्हणजे आपण जीवभावातून आत्मभावात गेलो असा त्याचा अर्थ आहे. आणि गुरूंनी दिलेलं हे जे ज्ञान आहे ते त्याचं म्हणजे अध्ययन केलं पाहिजे, त्याचं आकलन झालं पाहिजे आणि ते प्रत्यक्ष कृतीमध्ये आलं पाहिजे आपल्या, हा त्याचा अर्थ आहे. ठीक आहे.
हं, हं. हो काका, हो, हो. खूप छान काका. आशीर्वाद द्या काका. Swami Samarth काका, Swami Samarth.
खूप Swami Samarth.
साष्टांग नमस्कार काका, श्रीराम बोलतो.
हा आशीर्वाद. श्रीराम. ऐकलं का प्रवचन?
हो काका, खूप छान वाटलं काका. नवीन नवीन गोष्टी लक्षात यायला लागल्यात आता.
हो, बरोबर आहे अगदी.
हो, पण अभ्यास अ, कमी पडताय त्यामुळे थोडं.
नाही, काय नाही, अभ्यास काही नाही. आपण फक्त शांततेने ऐकायचं. आपल्याला समजतं नाही समजत त्याच्यावरही विचार करायचा नाही, फक्त ग्रहण करत राहायचं. त्या ग्रहण करण्यामध्ये महाराजांना जे काही आपल्यामध्ये टाकायचं ते टाकतील आणि त्याच्यानंतर जे काही अनुभव येतील ते अनुभव येईल.
हो.
त्याच्यामुळे आपल्याला कळालं आणि नाही कळालं ह्या दोन्ही गोष्टीकडे फारसा विचार न करता श्रवण करत राहायचं आणि श्रवणातूनच आकलन होतं आणि आकलनातूनच आपल्याला आचरण होतं. हां, खूप Shri Swami Samarth.
हो का. श्री Swami Samarth.
हा बोला बोला घाटोळ सर, अजून काही बोलताय? बोला.
काका, आता तुम्ही जे क्षणापूर्वी सांगितलं की नामीच नाम घेतो आणि श्रवण आपलं सहजतेने व्हायला पाहिजे आणि आपण अगदी परावाणीपर्यंत आपल्याला पोचायचं आहे.
हा हा हो हो बरोबर आहे. खरंय खरंय.
तर परावाणीपर्यंत पोचायचं आहे आणि परावाणीपर्यंत आपण जेव्हा पोहोचण्याचा एक प्रयत्न करतो, आपण पहिले मनामध्ये शांतता, मन शांत आणि मनामध्ये काही दुसरे विकल्प नाही, भगवंताचं नाव आणि भगवंताची आराधना आणि भगवंताबद्दलचं प्रेम असणंही त्या ठिकाणी आवश्यकच आहे.
हो बरोबर. नाही ते हो
भगवंता भगवंतच सगळं करतो आहे आणि भगवंताशिवाय काही पान हलत नाही.
अगदी बरोबर. बरोबर.
सगळे गोष्टी small and the small and the smallest, everything is being done by the God itself and it everything is God.
हो हो
तर नाम घेताना आपण प्रकृतीपासून असं जातो आत्म्याकडे आणि परमात्म्याकडे जाण्याचा आपला प्रयत्न आहे.
अगदी बरोबर.
तर तेव्हा आपल्याला जेव्हा आपण खोलात खोलात नाम घेतो तेव्हा आपल्याला तुम्ही सांगितलं ते क्षणभरात, पण थोडंसं अजून त्या ठिकाणी जो जी टेक्निकॅलिटी येते त्याच्यावर मी थोडासा विचार असा करतो की नाम म्हणजे ध्वनी आहे आणि हा ध्वनीच्या रूपाने आपण भगवंताचं नाव घेतो, भगवंताच्या बद्दलचं प्रेम, भगवंताच्या बद्दलची माझी एकरूपता ही आपण त्या ठिकाणी स्वीकृत केलेली आहे.
हो हो हा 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 हो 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 हो
असं जाता जाता मग ज्या ठिकाणी आपण परावस्थेच्या तेवढ्यात कुठेतरी असतो खाली किंवा मध्यमा आणि पश्यंतीच्या खाली असं सरकत सरकत सरकत, तर तेव्हा त्या ठिकाणी जेव्हा आपण जातो भगवंताच्या जवळ, तर तेव्हा त्या थोड्याशा काही गोष्टी असतील तुमच्या मनामध्ये सांगायच्या तर तेव्हा आम्हाला ऐकायच्या आहे.
हा हा हो हा
तेव्हाचा जो बारकावा आहे, त्या नामामध्ये ज्या फ्रिक्वेन्सी आहे, त्या नामामध्ये जी एनर्जी आहे आणि भगवंताची एनर्जी ही सगळी आपण म्हणतो की सगळ्या ठिकाणी आहे, त्या एनर्जीचं आणि ह्या एनर्जीचं हँडशेकिंग होतं आणि ते हँडशेकिंग बद्दल थोडंसं तुमच्या भाषेमध्ये तुम्ही जसं नेहमी समजून सांगता आम्हाला, तर त्यात काही सांगता येईल का पण?
बरोबर बरोबर आहे. सांगतो ना, सांगतो. म्हणजे आता या चार वाणी आहेत ना, तर त्या चार वाणीचा मुद्दाम संदर्भ असा आहे की आपण प्रकृतीच्या स्थूल प्रकृतीतून सूक्ष्म प्रकृती, सूक्ष्म प्रकृतीतून कारण प्रकृती, कारण प्रकृतीतून महाकारण प्रकृती, अशा एकेका टप्प्यामध्ये सूक्ष्म, तरल आणि अतित अत्यंत तरल अशा अवस्थेमध्ये जातो.
हो. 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 हो.
तेव्हा तुम्ही फ्रिक्वेन्सी पॉईंट ऑफ व्ह्यूने सांगितलं, ती फ्रिक्वेन्सीची व्हॅल्यू कमी कमी होत जाते काय, आणि ज्यावेळेस ती टे म्हणजे टेंड्स टू झिरो असं आपण म्हणू ना, तर तशी ज्यावेळेस आपण ती सूक्ष्मी सूक्ष्मात अतिसूक्ष्म अशा फ्रिक्वेन्सीपर्यंत जेव्हा आपण पोचतो, तर त्यावेळेस काय होतं की तुमची जी काही अ, प्रकृतीचा संबंध जोडण्याची किंवा उपाधी घेण्याची जी काही स्थिती असते ती नाश व्हायला लागते.
हो.
काय तुम्ही निरुपाधिक होता आणि तुम्हा तुमचा आणि प्रकृतीचा संबंध हा यत्किंचितही राहत नाही. आणि ज्यावेळेस तुम्ही भगवंताशी एकरूप होता तेव्हा ती झिरो फ्रिक्वेन्सीची स्टेटस आहे, जी आ- सा- म्हणजे आपल्या दृष्टीने काल्पनिकच आहे ती, पण ती ती आपण आपण असं गृहीत धरायला हरकत नाही की तिथे आपल्याला पोहोचायचं आहे की ज्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची विचलितता किंवा कोणत्याही प्रकारची इम्बॅलन्स हे त्या ठिकाणी नाही आहे, तर ती अत्यंत डायनामिक आणि अत्यंत स्टेबल अशा प्रकारची परिस्थिती आहे. त्या डायनामिक इक्विलिब्रियममध्ये आपल्याला जायचं आहे आणि त्या डायनामिक इक्विलिब्रियममध्ये म्हणजे इन्फायनाईट फ्रिक्वेन्सी टू झिरो फ्रिक्वेन्सीपर्यंत जायचं आहे आपल्याला. हा प्रवास आहे आणि मधला जो प्रवास आहे सगळा हा प्रकृतीशी अ, एक एक प्रकृतीचे टप्पे ओलांडत पुढे जाण्याचा प्रवास आहे. तेव्हा या प्रकृतीचा आणि आपला संबंध हा कसा कसा येतो आणि कसा कसा जातो हेही आपल्याला समजलं पाहिजे. कारण प्रकृती जी आहे ना ती अ, वरचेवर जे आपल्या आपले स्वरूप बदलते, म्हणजे ती साधकाची जी स्थिती आहे त्या साधकाच्या स्थितीप्रमाणे ती प्रकृती वेगवेगळे रूपं धारण करते. सुरुवातीला तुम्ही जगामध्ये आसक्त असता तेव्हा तीच प्रकृती माया आहे, आणि ज्यावेळेस तुम्ही त्या परमेश्वराशी अनुसंधान साधता तेव्हा ती मायेपासून प्रकृतीच्या त्रिगुणात्मक प्रकृतीमध्ये येते, आणि ज्यावेळेस तुम्ही परमेश्वराशी अभिन्न होता, एकरूप होता, त्यावेळेस ती प्रकृती शक्तिरूपात येते, आणि ती शक्ती जी आहे ना ती शेवटी इन्फायनाईट होते, की जी केवळ आणि केवळ ऊर्जेच्याच रूपात राहते. तिथे मॅटर नावाची गोष्ट, जडतत्व नावाची गोष्ट राहत नाही, त्या ठिकाणी प्रकृती नावाची गोष्टच राहत नाही. तर प्रकृती स्वतः आपलं पूर्ण रूप पालटून ती शक्तिरूपात येते. त्यावेळेस शक्तिरूप जे आहे ना तेच ते आत्मस्वरूप आहे, आणि तेच ते डायनामिक इक्विलिब्रियम आहे असं आपल्याला म्हणता येईल. आणि ते नाम घेताना या सर्व स्थितीतून शेवटी परावाणी जेव्हा नाम घेतो तेव्हा तो मनुष्य महाकारण जो जी प्रकृती आहे त्या प्रकृतीचंही अधिष्ठानात जात होतो. हा त्याचा मूलभूत अर्थ आहे. तो अर्थ आपल्याला समजणं आवश्यक आहे. हा हा
तर काका आता आपण हे वेगळ्या रीतीने मांडू क्षणभर, थोडस वेगळ्या रीतीने.
हा
हे एक्झॅक्टली मला लक्षात म्हणजे I am very happy with that. मला पाहिजे ते उत्तर मला मिळालेलं आहे.
हा हा हम्म.
पण पुढं की आपण जेव्हा नाम घेतो त्या नामामध्ये आपण आपला आत्मा रिप्रेझेंट करतो.
हो हा
शेवटी रिप्रेझेंटेशन आहे. मी माझा आत्मा हा त्या नामाच्या द्वारे रिप्रेझेंट करतो. स्थूल रूपामध्ये सध्या आहे.
हो
मग स्थूल रूपातून मला सूक्ष्म रूपामध्ये आणि एनर्जीचा त्या ठिकाणी प्रवाह आहे, ती एनर्जी त्या ठिकाणी उभी आहे. नाही, कारण त्या ज्या परावाणीमध्ये ते नामस्मरण चालू आहे त्या ठिकाणी एनर्जी प्लस नाम ह्या दोन गोष्टी त्या ठिकाणी उभ्या आहेत.
हो
आणि विश्वामध्ये इन्फायनाईट एनर्जी आणि त्याच्यामध्ये नामरूप आहे की नाही आहे हा वेगळा विषय तुम्ही मांडू शकाल. आणि हे जे नामरूप आहे त्या विश्वरूपाच्या एनर्जीमध्ये त्याला काय म्हणतो आपण, विलीन होण्याचा प्रयत्न करत आहे. असं असं आहे का ते थोडंफार?
नाही ठीक आहे. नाही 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 त्याला आपण नाही थोडंसं क्लॅरिटी पाहिजे ह्याच्यामध्ये. तुम जे सांगताय ना ह्याला it require some more clarity.
बरं बरं.
म्हणजे याचा अर्थ असा आहे की नाम जे आहे ना तेच मुळातून परमेश्वर आहे, हे लक्षात घ्या. पहिल्यांदा पहिले जे अझम्पशन आहे ना, नामाचा प्रवास त्या प्रकृतीतून होतो, पण प्रवास होत असताना नामाच्या स्वतःमध्ये काही फरक नाही आहे. तो आहे तसाच आहे ना, नाम आहे तसाच आहे, परंतु नाम जे आहे ते विविध प्रकृतीच्या रूपातून जात असतं. तर त्यामुळे ते त्या त्याच्या प्रत्येकाचा तो त्या ठिकाणी अनुभव तो जीव भावात घेत असतो. जीव हा नाम घेत असतो, नाम हे नामच आहे, पण जीव भावात जेव्हा नाम घेतलं जातो तेव्हा त्या नामाचा परिणाम वेगळा आहे. म्हणजे त्याचं ज्याला आपण काय म्हणू किंवा जसं जे मीडियम आहे त्याप्रमाणे पाणी दिसतं ना, की पाण्यामध्ये समजा तुम्ही कलर टाकला तर कलर पाणी दिसतं, पण तरी पाणी हे पाणीच असतं. त्यामुळे नाम हे नामच असतं, परंतु परंतु त्याचा ज्या स्टेटसमध्ये त्याचा अनुभव तुम्ही घेता ती स्टेटस मात्र वेगवेगळी असते, ती उपाधीने युक्त असते.
हो हो.
ज्यावेळेस ती निरुपाधिक होते पूर्णपणे त्यावेळेस नाम नामी आणि नाम घेणारा याची जी भिन्नता आहे ती संपते. म्हणजेच त्या ठिकाणी जीवभावातून तो आत्मभावात येतो जातो. जिथे उपाधी संपते, ज्या ठिकाणी कुठलाही भेद राहत नाही, ज्या ठिकाणी संपूर्ण एकरूपता आहे आणि नाम घेणारा आणि नाम याच्यातला भेद संपतो, त्यावेळेस तुम्हाला असं म्हणता येईल की तू जीवभावातून आत्मस्वरूपात गेला. तर हे सम
हे रिप्रेझेंट हे खूप रिप्रेझेंटेशन खूप छान आहे. हे आता जे तुम्ही रिप्रेझेंट केले ना ते मला एकदम त्याला काय म्हणतो आपण की टेक्निकली ज्याला म्हणतो आम्ही टेक्निकली जर पाहतो तर very correct on to that.
हा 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 हो हो
खूप बरं छान वाटलं.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
कारण ते जसं आरशामध्ये आपण पाहतो, प्रतिबिंब पाहतो, तो काच थिकर असेल तर ते थिकरचं थोडंसं वेगळं राहतं, तो जर कमी थिक असेल तर थोडं वेगळं राहतं, पाणी असेल तर थोडं वेगळं राहतं, पाण्यामध्ये दोन थेंब एखाद्या रंगाचे टाकले तर ते थोडंसं वेगळं राहतं.
हो हो म्हणजे कॉन्केव आणि कॉन्व्हेक्स. बरोबर
अशा सारखं होता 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 शेवटी ते निरुपाधिक तुम्ही जे बोलता तर त्याच्यामध्ये सगळं त्याला काय म्हणतो आपण, purity is there all over, there is nothing like impurity anywhere, and it it is a representation of an energy which is in the purest form in the world.
बरोबर. हो बरोबर. बस तेच त्या ठिकाणी शेवटी तो सर्व शुद्ध स्वरूपामध्ये जातो आणि ती ते शुद्ध स्वरूप म्हणजेच आत्मस्वरूप आहे. काय जेव्हा डो डोळ्यांनी डोळ्याला पाहिलं, आपल्या डोळ्यानेच आपल्या डोळ्याला पाहिलं, तेव्हा ते आत्मस्वरूप झाला तो.
खूप छान आहे,
काय अन्यथा डोळा जो आहे तो प्रतिबिंबामधल्या डोळ्याला पाहतो, त्यावेळेस डावा डोळा उजव्या डोळ्याला पाहतो, उजवा डोळा डाव्या डोळ्याला पाहतो, एवढा मोठा फरक आहे. पण ज्यावेळेस तुमचा डोळाच तुमच्या डोळ्याला पाहिल त्यावेळेस ती अभिन्नता एकरूपता आहे.
खूप छान,
आलं लक्षात आलं? चला, छान.
खूप छान.
खूप आशीर्वाद आहे, महाराजांची कृपा आहे खूप.
हो.
हं? ठीक, तर वेळ आता संपलेला आहे. पुढच्या रविवारी आपण भेटूया. अवधूत चिंतन श्री Gurudev.
श्री Gurudev दत्त, Shri Swami Samarth महाराज की जय.
Swami Samarth.
महाराज.